पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून पडलेल्या तुफानी पावसामुळे सध्या उजनी धरणामध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक होते. पूर परिस्थितीचं नियोजन करण्यासाठी सध्या उजनी तसेच वीर धरणांमधून भीमा नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सोडण्यात येतोय. संततधार पावसामुळे सध्या उजनी धरणाची पाणी पातळी ही 105 टक्क्यांवर गेली आहे. सध्या उजनी तसेच वीर धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू असून या दोन्ही धरणांमधून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग भीमा तसेच नीरा नदीमध्ये सोडण्यात येतोय. या पाण्याच्या विसर्गामुळे सध्या नीरा तसेच भीमा नदीकाठी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज सकाळी 10 वाजल्यापासून उजनी धरणामधून 92,000 क्युसेक्स तर वीर धरणामधून 42,000 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग सध्या भीमा नदीमध्ये सोडला जातोय. त्यामुळे पुन्हा एकदा भीमा नदीकाठच्या गावांमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. हा वाढत्या पुराचा धोका ओळखूनच पंढरपूरमध्ये प्रशासनाकडून अंबाबाई झोपडपट्टी तसेच व्यासनारायण झोपडपट्टीमधील नागरिकांचं स्थलांतरण करायला आता सुरुवात झालेली आहे. कारण सध्या उजनी तसेच वीर धरणांचा मिळून तब्बल 1.5 लाख क्युसेक्सच्या आसपास पाण्याचा विसर्ग हा सध्या भीमा नदीमध्ये येतोय. त्यामुळे पंढरपूर शहरातील सखल भागामध्ये पाणी शिरण्याचा धोका आता निर्माण झालाय. पंढरपूरमधील व्यासनारायण झोपडपट्टी तसेच अंबाबाई झोपडपट्टी हा भाग नदीलगत असल्यामुळे नदीच्या पुराचं पाणी या झोपडपट्ट्यांमध्ये आज सायंकाळपर्यंत शिरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाकडून या नागरिकांचं स्थलांतरण करण्यात येत आहे. सध्या उजनी तसेच वीर धरणातून 1.5 लाखांच्या आसपास पाण्याचा विसर्ग सुरू असून आज सायंकाळपर्यंत यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. हाच विसर्ग सायंकाळपर्यंत 1,80,000 ते 2 लाख क्युसेक्सपर्यंत गेल्यास पंढरपूरला महापुराचा धोका अटळ मानला जातोय. सध्या प्रशासनाकडून नागरिकांना धोक्याचा इशारा देण्यात येतोय.
स्थलांतर करावं लागतं, किती कुटुंब आहेत?
आज सकाळी 9 वाजता उजनी धरण आणि वीर धरणातून पंढरपूरच्या नदीपात्रामध्ये येणारं पाणी हे 1,43,000 क्युसेस इतकं सोडण्यात आलेलं आहे आणि ते दुपारपर्यंत ह्या ठिकाणी त्याचा परिणाम दिसून येणार आहे. आणि या क्युसेससाठी आपल्या पंढरपूर हद्दीमध्ये 2 झोपडपट्टी त्यामध्ये बाधित होणार आहेत. त्याच्यामध्ये अंबिकानगरचा एक भाग आहे आणि व्यासनारायण झोपडपट्टीचा आहे. आम्ही आता समक्ष इथले पदाधिकारी, नगरसेवक आणि सर्व नगर परिषद कर्मचारी, अतिशमन अग्निशमन विभाग समक्ष पाहणी केली असता जवळपास या जो 1,43,000 इतका क्युसेसचं आहे. यासाठी आपले जवळपास 125 कुटुंब आपल्याला स्थलांतरित करावे लागणार आहेत. जवळपास 500 ते 600 लोक हलवावे लागतील. आणि राजगड म्हणून या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण नगरपरिषदेने सोय केली, सॉरी रायगड या ठिकाणी नगरपरिषदेने सोय केलेली आहे. त्या ठिकाणची स्वच्छता आणि त्या सर्व कुटुंबांना सामावण्यासाठी जे सर्व तिथली सुविधा आहे त्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. आत्ता सर्व टीम ॲक्टिवेट केले आहेत आणि काही वेळातच आम्ही या ठिकाणापासून स्थलांतरणाचं काम करणार आहोत. त्या ठिकाणी राहण्याची सोय, चहा, जेवण इत्यादी सर्व सुविधा स्थानिक पदाधिकारी आणि नगर परिषद असं एकत्रितपणे आपण करत आहोत. महसूल प्रशासनाने सुद्धा या ठिकाणी त्यांचे सर्व कर्मचारी आहेत आणि एकत्रितपणे आम्ही प्रशासन म्हणून ही समस्या टॅकल करण्यासाठी प्रयत्न करत आहोत.